सोलापूर जिल्ह्यात तंबाखू गुटखा विक्री बंदीचा कायदा नावालाच दिसून येत आहे. शहरासह गावागावात खुलेआम पान टपऱ्यांवर तंबाखू आणि गुटख्याची विक्री होत आहे. शाळा परिसरातील टपऱ्यांवरही खुलेआम सुरू आहे. प्रशासनाच्या निशाण्यावर बंदी असलेली सुगंधी तंबाखू गुटखा विक्रेते असले तरी पुरवठादार मात्र मोकाट असल्याचे दिसत आहे. धडक मोहीम राबवणार काय असा प्रश्न आहे. राज्यात 20 जुलै 2012 रोजी गुटखा बंदीचा निर्णय झाला, त्याला 13 वर्ष पूर्ण झाली, पण ना त्याची कडक अंमलबजावणी झाली ना गुटखा विक्री थांबली. शहर किंवा ग्रामीणमधील पानटपरी दुकानांमध्ये गुटख्याची विक्री होत आहे. गुटखा विक्री होत असतानाही कारवाई होताना दिसत नाही. आंतरराज्यीय सीमांवर पोलिसांचे तपासणी नाके असतानाही गुटखा येतोच कसा, या प्रश्नाचे ठाम उत्तर अधिकारीही देऊ शकत नाहीत. महाराष्ट्रात गुटखा शेजारच्या राज्यांमधून येतो. महाराष्ट्रात गुटखा उत्पादन, सेवन यांच्यावर बंदी असली तरी शेजारच्या राज्यांमध्ये बंदी नाही. त्यामुळे महाराष्ट्रात गुटखा सर्रासपणे मिळतो. तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून निरोगी सुदृढ समाजाच्या निर्मितीसाठी हातभट्टी दारू, गुटखा, मावा विक्रीवर कडक निर्बंध लावण्यात आले, पण शासकीय यंत्रणांच्या दुर्लक्षामुळे कायद्याचे पालन होत नाही. जिल्ह्यात शहरातच नव्हे तर ग्रामीण परिसरात गुटखा विक्री सर्रासपणे पानटपरी दुकानांमध्ये होते. गुटखा खाणाऱ्यांचे तोंड उघडत नाही. अनेकांना व्यवस्थित जेवण करताही येत नाही. आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. तरुणांच्या आरोग्यावर तंबाखू गुटख्याचे सर्वाधिक वाईट परिणाम होताना दिसत असल्याचे कर्करोग तज्ज्ञ सांगतात. तरी पण गुटखा मावा खाणाऱ्यांना त्याचा नाद सुटता सुटत नसल्याचे दिसून येते. शेजारच्या राज्यांमध्ये गुटखा बंदी नाही, त्यामुळे आपल्याकडे गुटखा येतो. गुटखा विक्री बंदी असूनही पानटपरी दुकानांमध्ये गुटख्याची विक्री होते. आंतरराष्ट्रीय सीमांवर तपासणी नाके असतानाही गुटखा येतो. गुटखा बंदीनंतर अनेकांनी मावा विक्रीचा सुरू केलेला व्यवसाय, त्यामुळे गुटख्याची सर्रास विक्री होते. शहर जिल्ह्यामध्ये सुगंधित तंबाखू आणि गुटखा तसेच तंबाखूचा वापर करून शहर जिल्ह्यामध्ये सुगंधित तंबाखू तसेच गुटख्याचा वापर आणि विक्री होत असेल तर त्यांनी विभागाशी संपर्क साधावा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, असे आवाहन सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासनाचे साहेबराव देसाई यांनी केले आहे.